शुभ सकाळ सर्वांना. तर बरे आहात ना? माझ्या यूट्यूब चॅनलवरती खूप खूप मनापासून तुमचं स्वागत करत आहे. तर आता वाजलेले आहेत 7:30. तर आरोहीची इच्छा होती की टरबूज खायचं, तर तिचे पप्पा टरबूज चिरून राहिलेले आहेत, बघू शकता. आणि
रामले पाहिजे का? हा मग गोड आहे का कसं आहे का? अगोदर ब्रश कर, मग ब्रश झाला तोंड धुशील, मग खाशील.
आरोहीचे पप्पा कामावरती गेलेले आहेत आणि आरोहीच्या चाई पोळीचा नाश्ता पण झालेला आहे. तर वाढदिवसाचा चिवडा थोडा वाचलेला होता, तर मी याला गजामध्ये काढून घेते घासण्यासाठी डब्बा. तर राम इथे खेळून राहिलेलं बघू शकता तुम्ही. आणि आईनं थोडंफार गावावरून आणलेला सामान होता, चण्याची डाळ, लाकोरीची भुरका म्हणते त्याला, ते पण आणलं होता. आणि मैदा पण आणलेला होता, कंट्रोलमधून भेटलेला थोडा मैद्याचं पॅकेट ते पण आणलेला होता. तर मी तसंच ठेवून दिला होता. तर धनेही आणला होता, धने पूर्ण डब्यात सांडून गेलेले आहेत. तर मी पूर्ण सामान व्यवस्थितपणे काढून घेते आणि डब्याला पुसून घेते. तर चण्याची डाळ बी ते काढलेली आहे, बघू शकता तुम्ही. तर याला वारू टाकून देते, बाहेर ऊन निघली आहे. तर आरोहीच्या पप्पांनी टरबूज चिरलेला तसंच ठेवलेला होता. तर मी आता झाकून घेते गंजाने, कारण की मला झाडू मारायचं आहे, तर पूर्ण धूळ उडेल, तर झाकून घेते मी टरबूजला.
बघू शकता कचरा किती पसरलेला आहे खाली पूर्ण. आणि स्वयंपाक झालेला आहे. तर मी जागा घेऊन झाडून घेते, पूर्ण व्यवस्थित करून घेते सर्व. आणि राम बाहेर बसलेला आहे.
कपडे नाही घातले नाही, कारण की पाणी खूप खेळला तर पूर्ण ओला झाला होता. म्हणजे पाणी मी भरत होती ना, तर तिथे बाटली भरून ठेवली होती, तर बाटली भरून ठेवली होती तर तो पाणी खेळत होता, म्हणून त्याचे कपडे पूर्ण ओले झालेले आहेत, म्हणून कपडे काढून घेतले. ए बापू का करताय तू? आ गुड्डन मध्येच भाजी ए पडशील ना गुड्डन, त्याचे पाय पण आहे. ते व्हिडिओ पूर्ण शेवटपर्यंत बघा, जे नवीन असाल ते नक्की सबस्क्राईब करा. हो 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 हो.
मी इथे झाडू मारून राहिलेले आहे आणि राम आणि आरोही बाहेर ओट्यावरती खेळत आहे. आणि एक रूम असल्यामुळे जास्तच कचरा होतो आणि लहान मुलांचं कसं काही खाल्लं का फेकलं कागद, काही राहिले तर फेकायचं काम करते. बघू शकता पालक ओला करून ठेवलेली आहे आणि छान राहते. उन्हाळ्याचं कसं लवकरच खराब होते, चिमते, तर कसं ताजा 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 राहते. इथं वांगे आणि ढेमसे पण ठेवले आहेत. आणि सांबार कसं काल रात्रीच खराब झाला, कारण की बाहेर ठेवला होता तर याले याच्यामध्ये टोपलीमध्ये ठेवली नव्हती, तर कसं पूर्ण चिमून गेलेला आहे तो सांबार. आणि कांदे तिथं वरती ठेवले आणि टमाटर तिथंच टोपलीमध्ये अलग, आणि मिरची पण एका साईडला ठेवलेली आहेत.
ए राम, ए बापू, ए बरं पडशील ना टकलू. हं चल लवकर चल, पडशील नाही का? पाहतच राहायला लागते तुला तर. कुठून त्याचे बॉलन बरं, लवकर बॉलन.
हे आहे आमची छोटीशी फ्रीज, हो ना राम? आपली छोटी ऐकतच नाही, खूपच म्हणजे खूप काम करता. काय झालं? ये गुडन बॉलन लवकर, तो रडते, बॉल फेकत जाते आणि बाहेर जात जाते, कसं भीती वाटते पडण्याची. आणि येले पाहू पाहू बघू बघूच काम करावं लागते म्हणे. हां, म्हणून माझे कामं खूपच उशीर होते आता उन्हाळ्याचा. अजून गेला तो, भीतीच नाही वाटत नाही. तर आता आरोहीला चाय पोळी नाही तर तोच देऊन देते खायला, मग नंतर काम करून घेते. तर आता सायंकाळ झालेली आहे, तर मी फणसाची भाजी बनवणार आहे. तर मी अद्रक लसणाचा पेस्ट आणि खडा मसाला आणि कांद्याचा पेस्ट सर्व मिक्स करून वाटलेलं आहे पाट्यावरती. तर तेल मांडलेलं, तेल गरम झालेलं आहे, तर मी आता टाकलेलं आहे तेज पाणी टाकलेलं आहे अगोदरच, आणि खडा मसाला वाटलेला आणि कांद्याचा पेस्ट वाटलेला मिक्स ते पण तेलामध्ये टाकलेले, याला पण चांगल्यापैकी शिजू देते. आणि याच्यामध्ये अद्रक लसणाचा आणि सांबार मिक्स करून वाटलेली होती ते पण टाकून घेते. याला पण चांगल्यापैकी शिजून दिलं आहे. तर मी याच्यामध्ये टाकले तिखट मीठ, हळद, गरम मसाला.
कोणाला आवडते फणसाची भाजी ते कमेंटमध्ये नक्की सांगा. आरोहीच्या पप्पांनी फणस घेऊन आणलेला होता शुक्रवारला बाजारातून, तर त्यांना खूप आवडते फणसाची भाजी. मला पण आवडते पण जास्त नाही आवडत. तर म्हणून मी बनवली फणसाची भाजी. तर जर शुक्रवारला आज म्हणजे विकायला होता तर त्यांनी आणला, नाही तर कधी कधी राहत पण नाही विकायला फणस. आणि त्यांना खूप आवडते ते, त्यांची फेवरेट भाजी फणसाची आणि मुंगण्याच्या शेंगाची भाजी, दोन फेवरेट भाजी आहेत त्यांची. तर माझी इथं करून झालेलं आहे, तिखट मीठ टाकून झालेलं आहे. इथे मसाला छानपैकी शिजलेला आहे तेलामध्ये आणि तेल पण मस्त सुटवलेलं आहे, बघू शकता तुम्ही. आणि टमाटर पेस्ट मी किसून घेतली होती तर ते पण टाकून घेते याच्यामध्ये, त्याला पण छानपैकी शिजू देते तेलामध्ये. इथे मसाला मस्त शिजलेला आहे छानपैकी.
तर हे आपण इथं टाकून देऊ तेलात.
आता मी याच्यामध्ये फणस टाकून घेते.
खूपच गरमी होत आहे, बघू शकता इथे हनुमान ते सुटवलेलं आहे आणि पूजा पण करायची अगरबत्ती आहे.
इथे फणसाची भाजी शिजत आहे, तर 5-10 मिनटं त्याला शिजू देते थोडी, कारण की जास्त रस्सा आवडत नाही आमच्या घरी. तर आरोहीच्या पप्पाला घट्ट रस्सा आवडते, तर थोडा शिजलेला आहे, तर त्याला आणखी शिजू देते 5-10 मिनटं. तर कसं, तर तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करत जा, सबस्क्राईब करत जा आणि काही चुकत असेल तर नक्कीच कमेंट करून सांगत जा. तर भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. Bye bye.